शिर्डीत गावठी कट्ट्यातून हवेत गोळीबार करून दहशत निर्माण करणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं जेरबंद केलंय. या तीन आरोपींकडून तीन गावठी कट्ट्यासह सुमारे दोन लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली आहे. आरोपी गणेश आप्पासाहेब शेजवळ यांच्याकडे गावठी कट्टा असून त्यानं दहशत निर्माण करण्यासाठी कट्ट्यातून फायर केला. तो व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव आणि पोलीस अंमलदार गणेश भिंगारदे, बाळासाहेब नागरगोजे, रोहित यमुल, प्रमोद जाधव, रमीज राजा अत्तार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, सारिका दरेकर आणि अरुण मोरे यांचं पथक तयार करून कारवाईच्या सूचना दिल्या. तपास पथकाला शिर्डीतील आरबीएल चौकाजवळ संबंधित आरोपी मिळून आला. यावेळी गणेश शेजवळ याला ताब्यात घेण्यात आलं. त्यास विश्वासात घेऊन गावठी कट्ट्याबाबत विचारपूस केली असता त्यानं मोबाईलमध्ये अग्निशस्त्राचा व्हिडिओ दाखवला. सदरचे अग्निशस्त्र हे त्याचा चुलत भाऊ अजय रत्नाकर शेजवळ यांच्याकडे ठेवल्याचं त्यानं सांगितलंय. पथकानं आरोपी अजय शेजवळ यांच्या घरातून एक लाख पन्नास हजारांचे तीन गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतुसं आणि तीन रिकाम्या काडतुसाच्या पुंगळ्या जप्त केल्या.
शिर्डी येथील दुहेरी हत्याकांडाच्या संबंधाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तेथील गुन्हेगारांविषयी माहिती करून कारवाई करण्यासंबंधी सूचना दिलेल्या होत्या. माहिती काढत असताना शिर्डी येथील गणेश शेजवळ याचा हवेत गोळीबार करतानाचा एक व्हिडिओ प्राप्त झालेला होता. त्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि टीमने त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याने त्याच्याकडील शस्त्र हे अजय शेजवळ राहणार शिर्डी याच्याकडे ठेवल्याबाबत माहिती दिली. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं दोन तीन पिश गावठी कट्टे, तीन रिकाम्या पुंगळ्या आणि तीन जिवंत काडतुसं असा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.